रस्ते आणि विकासाच्या नावाखाली जगभरात जंगलांची आणि झाडांची कत्तल केली जात आहे. यामुळे पशु पक्ष्यांची घरे नष्ट होत आहेत आणि पशु पक्षी बेघर होत आहेत. आता सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात रात्रीच्या अंधारात मोर ओरडताना दिसत आहेत. हैदराबाद विद्यापीठात 400 एकर जमिनीवरील झाडं तोडत असताना तिथल्या मोरांचा हा आवाज आहे. मोरांच्या ओरडण्याचा आवाज हा अतिशय वेदनादायी आहे. अनेक इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला जात आहे. तेलंगणाच्या हैदराबाद शहरात मध्यवर्ती भागात असलेल्या गचिबोवली जवळ एका जंगलातील हा व्हिडिओ आहे. हैदराबादमध्ये जवळपास 400 एकर परिसरात कांचा जंगल आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडं आहेत. अनेक पशुपक्षी इथे आढळतात. कांचा जंगलाला हैदराबादचं फुफ्फुस असंही म्हटलं जातं. हा परिसर रंगारेड्डी जिल्ह्यात येतो. तेलंगणा सरकार कांचा गचिबोवली येथे 400 एकर जमीन लिलाव करण्याची योजना आखत आहे. या लिलावातून राज्याला सुमारे 10,000 ते 15,000 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळण्याचा अंदाज आहे. या परिसराला जागतिक दर्जाचे IT park आणि सुधारित शहरी राहण्याच्या जागांमध्ये विकसित करण्याची योजना आहे. कांचा गचिबोवली जंगलाच्या नाशामुळे या भागातील तापमान 1 ते 4 अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. या भागातील जैवविविधतेला मोठा धोका बसेल. अहवालात असे म्हटले आहे की विविध औषधी वनस्पती, झुडपे आणि वन्यजीव प्रजातींसह 455हून अधिक वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजाती नष्ट केल्या जातील. जंगल तोडून इथं इमारती उभारल्या जातील. विकास प्राधिकरणाने जंगल तोडीसाठी सुट्ट्यांची वेळ निवडली. धक्कादायक बाब म्हणजे रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोजर आणि कटिंग मशीनमुळे जंगलतोड सुरू होती. यामुळे जंगलात राहणारे मोर आणि इतर पशुपक्षी बेघर झाले. माणसं रडत असल्यासारखा पक्ष्यांचा हा आवाज ऐकू येत होता. विद्यार्थी आणि पर्यावरण प्रेमींकडून तेलंगणा हायकोर्टानं कांचा जंगलातील वृक्षतोडीला स्थगिती दिली आहे. त्यासोबतच विकास कामांना स्थगिती दिली असून पुढील सुनावणीपर्यंत काम थांबवण्याचे निर्देश दिले आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Spreaditला सबस्क्राईब.